नमस्कार, rashifal marathiमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रडायचे दिवस संपले, उद्याचा शनिवार या राशींसाठी घेऊन येणार वर्षातील सर्वात मोठी खुशी. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये ग्रह नक्षत्राच्या अनुकूलतेसोबतच ईश्वरीय शक्तीचा आधार, ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद असणे हे देखील तेवढेच आवश्यक असते. कारण जेव्हा एखाद्या वेळी जरी ग्रह नक्षत्र नकारात्मक असले, ग्रह नक्षत्राची स्थिती जरी अशुभ असली तरी अशा वेळी ईश्वरीय शक्तीचा आधार मनुष्याला प्रत्येक संकटातून तारून नेत असतो. मानवी जीवनामध्ये काळ, वेळ, परिस्थिती कधीही सारखी नसते. बदलती ग्रह नक्षत्राची स्थिती मनुष्याच्या जीवनामध्ये वेगवेगळी परिस्थिती निर्माण करत असते, वेगवेगळे नकारात्मक प्रसंग घेऊन येत असते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये अतिशय वाईट आणि नकारात्मक घटनासुद्धा घडू शकतात. त्यामुळे ईश्वरीय शक्तीचा आधार असणे अत्यंत आवश्यक असते. आणि जेव्हा ईश्वरीय शक्तीची कृपा व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची बहार यायला वेळ लागत नाही. उद्याच्या शनिवारपासून असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. कारण भगवान शनिदेवाची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जीवनावर बरसणार आहे. मित्रांनो, भगवान शनिदेव हे जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा भक्ताची झोळी भरल्याशिवाय राहत नाहीत. जेव्हा शनीची कृपादृष्टी व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात झाल्याशिवाय राहत नाही. ज्योतिषामध्ये शनीला विशेष स्थान प्राप्त आहे, शनीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. मित्रांनो, ज्योतिषामध्ये शनिदेवाला न्यायाची देवता मानलेले आहे. शनी हे कर्मफलाचे दाता आहे, त्यामुळे जसे ज्याचे कर्म असतात तसे त्याला फळ प्राप्त होत असते. शनीच्या नावानेच अनेक जण थरथर कापत असतात. शनीच्या नावाने अनेक जण भयभीत होत असतात. अनेक जण शनीला वाईट किंवा नकारात्मक समजतात, पण मित्रांनो असे नाही. शनी हे फक्त कर्मफलाचे दाता आहे. त्यामुळे ज्या लोकांची कर्म चांगले आहे, जे लोक चांगले कर्म करतात, चांगले आचरण करतात, अशा लोकांना शनिदेव कधीही त्रास देत नाहीत. पण जे लोक अनितीने वागतात, लोकांना त्रास देतात, जे लोक वाईट कर्म करतात, अशा लोकांना एक ना एक दिवस शनी निश्चित प्रकारे दंडित करत असतात. त्यांना आपल्या कर्माचे फळ हे भोगावेच लागते. पण जे लोक नेहमी शनीची उपासना करतात आणि नित्य नियमाने चांगले कर्म करत असतात, अशा लोकांच्या जीवनामध्ये शनिदेवाची कृपा कृपादृष्टी बरसल्याशिवाय राहत नाही. उद्याच्या शनिवारपासून या काही खास राशींच्या जातकांना असाच काहीसा सकारात्मक अनुभव येणार आहे. शनीची शुभदृष्टी असल्यामुळे यांच्या जीवनामध्ये चालू असणारा वाईट काळ समाप्त होणार असून शुभ काळाची सुरुवात होणार आहे. या संपूर्ण वर्षभरामध्ये शनीची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर निश्चितच बरसणार आहे. त्यामुळे येणारा काळ यांच्या जीवनातील अतिशय सुख समृद्धी आणि भरभराटीचा काळ असणार आहे. या काळामध्ये हे लोक ज्या कामांना हात लावतील ती कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. यांनी जर या काळामध्ये माती जरी हातामध्ये घेतली तर त्याचे सोने व्हायला वेळ लागणार नाही. हा काळ खरंच या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनातील अतिशय सुंदर असा काळ राहणार आहे. तर मित्रांनो, उद्या चैत्र शुक्ल पक्ष पूर्वा नक्षत्र दिनांक वीस एप्रिल रोज शनिवार लागत आहे. शनिवार हा भगवान शनिदेवाचा दिवस असून शनीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी अनेक भक्तगण शनीच्या नावाने व्रत उपवास करून शनिदेवाला काळे तीळ, मोहरीचे तेल अर्पित करत असतात. त्यामुळे अशा भक्तांवर नित्य नेहमी शनीची कृपादृष्टी बरसत असते. शनीच्या शनीच्या आशीर्वादाने जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट येत असते. शनिवारच्या दिवशी शनी चालिसा पाठ करणे, शनी महामंत्राचा जप करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनी नकारात्मक स्थितीमध्ये असतील तर अशा लोकांनी शनिवारचा उपवास करून शनीची भक्ती आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने शनीपासून होणारी पीडा कमी होत असते आणि कार्यामध्ये यश मिळत असते. उद्याच्या शनिवारपासून या काही खास राशींच्या जातकांना अशा शुभ पर्वाची अनुभूती होणार आहे. इथून पुढे येणारा काळ यांच्या जीवनातील भरभराटीचा काळ असणार आहे. शनीच्या कृपेने यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अपयश आणि अपमान आता समाप्त होणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर शनीची विशेष कृपादृष्टी असेल. शुभ पर्वाची सुरुवात आपल्या जीवनामध्ये होणार आहे. गेल्या पाडव्यापासून शनी आपल्याला शुभ असून येणाऱ्या काळामध्ये कार्यक्षेत्रामध्ये मोठी भरभराट होण्याचे संकेत आहेत. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनणार आहात. उद्याच्या शनिवारपासून अतिशय शुभ पर्वाची सुरुवात होईल. उद्योग व्यापारातून मोठ्या प्रमाणात यश मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचे स्वप्न लवकरच साकार होणार आहे. घर परिवारामध्ये चालू असणारे नकारात्मक वातावरण सुद्धा बदलणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत बनेल. शत्रूपासून आपला बचाव होणार आहे, म्हणजे शत्रू आपल्यापासून भयभीत होणार आहे. शत्रूपासून आपली शत्रूच्या तावडीतून आपली सुटका होणार आहे. एका प्रकारे कुठल्याही बिमारीतून आपली सुटका होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ आपल्यासाठी अनुकूल आहे. त्याबरोबरच नोकरीविषयक कामांना गती येणार असून नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. एकूणच मेष राशीसाठी उद्याच्या शनिवारपासून पुढे येणारा काळ शुभ असेल. शनीची कृपादृष्टी असेल. प्रत्येक शनिवारी शनीच्या नावाने गरजू व्यक्तींना दानधर्म आपल्यासाठी शुभ ठरेल. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. शनीच्या आशीर्वादाने भाग्य बदलायला आता वेळ लागणार नाही. शनीची कृपादृष्टी असल्यामुळे कामात येणारे विघ्न, कामात येणारे संकट आता दूर होणार असून कामे व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. घरातील नकारात्मक वातावरण दूर होईल. रोगराईपासून आपली सुटका होणार आहे. त्याबरोबरच उद्योग व्यापारामध्ये चांगली आर्थिक उलाढाल होण्याचे संकेत आहेत. या काळामध्ये सहलीनिमित्त प्रवासाचे योग देखील घडून येणार आहेत. त्यामुळे मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. प्रेम जीवनामध्ये सुद्धा शुभ काळाची सुरुवात होईल. आपल्या प्रेयसीची अथवा प्रियकरासोबत आपले नाते अतिशय मजबूत बनेल. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांवर शनीची कृपादृष्टी असेल. शनी महाराज आपल्या राशीवर विशेष प्रसन्न होणार असून येणाऱ्या कालावधीमध्ये याचा अनुभव निश्चितच आपल्याला येणार आहे. कुठल्याही संकटातून सुखरूपपणे बाहेर पडण्याचे संकेत आहेत. कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या हाती लागू शकतो. या कालावधीमध्ये नोकरीविषयक कामांना गती येईल. नोकरीमध्ये आलेले काम लवकरच मार्गी लागणार आहे. सरकार दरबारी अनेक दिवसापासून आलेली कामे मार्गी लागतील. हा काळ आपल्यासाठी शुभ असेल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी शनी शुभ असणार आहेत. उद्याच्या शनिवारपासून पुढे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. आर्थिक आवक समाधानकारक असेल. आलेली कामे पूर्ण होतील. ह्या काळामध्ये प्रचंड प्रगतीला वेग येणार असून भोग विलासितेच्या साधनांमध्ये वाढ होणार आहे. आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला मिळणार आहेत. नव्या दिशेने जीवनाचा नवा प्रवास आपण लवकरच सुरू करणार आहात. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय शुभ फलदायी ठरणार असून तूळ राशीसाठी येणाऱ्या काळामध्ये मोठं यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. भाग्याची साथ असेल, शनीचा आशीर्वाद असेल, नोकरीविषयक कामे मार्गी लागतील.
नोकरीमध्ये बढतीचे जे काही आपले अडलेले काम होते ते सुद्धा या काळामध्ये मार्गी लागू शकते. कार्यक्षेत्र, करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचे संकेत आहेत. प्रगतीच्या अनेक संधी स्वतः चालून आपल्याकडे येतील, त्यामुळे आलेल्या संधीपासून लाभ प्राप्त करून घेणे हे देखील आवश्यक आहे. तूळ राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पित करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी येणारा कालावधी प्रचंड प्रगतीचा कालावधी असणार आहे. आत्तापर्यंत जीवनामध्ये जे काही दुःख, यातना, अपयश आपण भोगलेले आहे ते आता समाप्त होणार असून नव्या प्रगतीला सुरुवात होणार आहे. मानसिक तणाव दूर होईल. अविवाहित जातकांच्या जीवनामध्ये विवाहाचे योग जमणार आहेत. जून ते जुलै महिन्यामध्ये आपला विवाह जमून येण्याचे संकेत आहेत. आता इथून पुढे भाग्याची साथ असणार आहे, त्यामुळे कठीण वाटणारी कामे देखील सहज सोप्या रीतीने आपण पूर्ण करणार आहात. येणारा काळ जीवनाला आनंद देणारा, प्रसन्नता प्रदान करणारा काळ असेल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या कष्टावर स्वतःचे एक नवे विश्व निर्माण करण्यामध्ये आपण सफल ठरणार आहात. भाग्याची साथ असल्यामुळे मोठ्या कामाची सुरुवात या कालावधीमध्ये होऊ शकते. कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. धनुराशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी व्रत उपवास करून शनी चालिसेचा पाठ करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा कालावधी आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जाणार आहे. शनीच्या आशीर्वादाने आलेली सर्व कामे पूर्ण होतील. कार्यक्षेत्रामध्ये यश प्राप्त होईल. नोकरीमध्ये यश मिळण्याचे संकेत आहेत. खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी मिळू शकते. या कालावधीमध्ये धनलाभाचे संकेत सुद्धा आहेत. घर, जमीन अथवा वाहन खरेदीची प्राप्ती आपण करू शकता. या कालावधीमध्ये आर्थिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. पती पत्नीमध्ये किंवा भाऊबंदुकीमध्ये चालू असणारे मतभेद समाप्त होणार असून प्रेम, आपुलकी आणि स्नेहामध्ये वाढ होणार आहे. यानंतर आहे कुंभराशी. कुंभराशीसाठी हा काळ, हा पर्व आनंदाचा असेल. उद्याच्या शनिवारपासून भाग्य बदलण्यासाठी सुरुवात होईल. शनीची कृपादृष्टी असेल, त्यामुळे वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. आपण केलेल्या कामाचे कौतुक होईल. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा शुभ काळाची सुरुवात होणार आहे. आर्थिक सुबत्ता वाढणार आहे. अनेक दिवसापासून मनाला सतावणारी चिंता देखील दूर होईल. संततीच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे वातावरण निर्माण होईल, त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न असेल. नोकरीविषयक मोठी खुशखबर लवकरच आपल्या जीवनामध्ये येऊ शकते. आरोग्याविषयक देखील हा काळ अनुकूल असेल, पण या काळामध्ये आर्थिक व्यवहार फार जपून करावे लागतील. आर्थिक व्यवहार करताना अतिशय सतर्कपणे आर्थिक व्यवहार करण्याची आवश्यकता असून कार्यक्षेत्रामध्ये कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.